पारंपरिक पुरणाचे दिंड बनवण्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची, ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा तेल घालायचं आणि ही डाळ घालायची आहे आणि छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. चपात्यांसाठी भिजवतो ना, अगदी तशीच कणिक भिजवून घ्यायची आहे. डाळ छान शिजली की असं चाळणीने पाणी गाळून घ्यायचं आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. असं चाळणीनेच पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता कणकेचे गोळे करून लाटून घ्यायचे, त्यामध्ये हे पुरण भरायचं आणि या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इथे बघा आपले दिंड तयार झालेलं आहे. आता चाळणीवर थोडंसं तूप घालायचं आणि ही चाळणीमध्ये आपल्याला हे दिंड वाफवायला ठेवायचे आहेत. एक दहा ते पंधरा मिनिट.